हाय फ्रेंड्स, मी आज आले आहे charbhuja विष्णुधाम मंदिरला. हे इंस्टाग्रामवर व्हायरल झालेलं मंदिर आहे. इंस्टाग्रामच्या व्हायरल रील बघून मी सुद्धा येथे दर्शनाला आले. हे एक विष्णू मंदिर आहे आणि याच्यामध्ये इतर देवतांचे सुद्धा मूर्ती आहेत. हा मंदिराचा बाहेरील परिसर आहे. तर चला आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. हा मंदिराचा मेन गाभारा आहे. किती सुरेख आणि कोरीव काम केलेला असा हा मंदिराचा गाभारा आहे. मंदिराच्या घुमटामध्ये सुद्धा अशा मूर्ती आणि बारीक कलाकुसरींचं काम केलेलं आहे. आपण सर्वप्रथम घेणार आहोत गणपतीचे दर्शन. त्याच्या साईडलाच आपले प्रभू श्रीरामांची, लक्ष्मणांची आणि माता सीतेची मूर्ती आहे. मंदिरातील देवांच्या मूर्ती सुद्धा खूप अशा भारी रेखीव आहेत. पूर्ण मंदिरामध्ये असे कोरीव काम केलेले आहे. बघू शकता या खांबांवरती असे पूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे. ही मेन charbhuja विष्णूंची मूर्ती, यांचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. किती भारी अशी विष्णूंची मूर्ती आहे. बाजूलाच महासरस्वतीचं दर्शन घेतलं. त्याच्या बाजूलाच राधाकृष्णांची आणि दत्तात्रयांची मूर्ती आहे. सर्वच मूर्ती इतक्या भारी आणि कोरीव आहेत की बघता क्षणी आपलं नजरच त्यांच्यावरून हटत नाही. मंदिराचं कोरीव काम पाहता मंदिर खूप जुने वर्षापूर्वीचे असल्यासारखे भासते. मंदिराला पाहून असं वाटतं की हे खूप पौराणिक मंदिर आहे. माझा तर खूप टाइम मंदिराचं कोरीव काम बघण्यातच गेला. बाहेर येताच मंदिराच्या साईडला असे दोन मंदिर आहे, ज्याच्यामध्ये एक शीतला मातेचं मंदिर आणि शेजारीच अंबा मातेचं मंदिर आहे. त्याच्याच अपोजिट साईडला अशी दोन मंदिरे, छोटी छोटी दोन मंदिरे आहेत. त्यातील एक बाबा रामदेवजींचं आणि दुसरं महादेवांचं मंदिर आहे. त्यामधील भगवान शंकरांची, माता पार्वतीची आणि गणपतीची मूर्ती खूपच सुरेख होती.
मंदिराच्या बाहेर अशी एक घंटा आहे, जी वाजवली की तिचा ध्वनी सर्वत्र पसरतो आणि वातावरण खूपच मंत्रमुग्ध करून टाकतो. मंदिराचा बाहेरील परिसर तर खूपच भारी आणि मोठा आहे. मंदिरामध्ये लाइटिंग केल्यामुळे हे सोनेरी किंवा सोन्याचे मंदिर असल्यासारखे भासते. तुम्हाला कधी या मंदिराचे दर्शन घ्यायचे झाले तर तुम्ही संध्याकाळी या, कारण संध्याकाळच्या लाइटिंगमध्ये हे मंदिर खूपच भारी दिसते. मंदिरामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या बाहेर बाजूला फोर व्हीलर आणि टू व्हीलरच्या पार्किंगसाठी सुद्धा मोकळी जागा केलेली आहे. मंदिराचा कळस सुद्धा खूप भारी आणि रेखीव आहे. या मंदिराला सॅटरडे संडे खूप गर्दी असते. रात्रीच्या वेळी पार्किंग सुद्धा फुल असते, त्यामुळे तुम्ही इतर टायमिंगला या मंदिराच्या दर्शनाला या. मंदिराच्या आतमध्ये असे चप्पल ठेवण्यासाठी स्टँड आहे. ओव्हरऑल मंदिराचा माझा एक्सपिरियन्स खूप भारी होता. मला या मंदिराला येऊन खूप छान असे वाटले. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मंदिराचा जर तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. हे मंदिर पिंपरी चिंचवड रहाटणी साईडला, वाकड साईडला आहे. तुम्ही सुद्धा या मंदिराला आवश्यक भेट द्या. Bye bye.